बुलेटिनमध्ये स्वागत आहे. वडखळ कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना माननीय राज्यपाल यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार प्रदान. शहापूर विठ्ठल धारवणे. रायगड जिल्ह्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस प्रसाद पांढरे यांना दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय राज्यपाल महोदय महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते राजभवन मुंबई येथे राष्ट्रपती पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार हा त्यांना आतापर्यंतचा कर्तव्यदक्ष पोलीस दलातील उत्तम कामगिरी बद्दल मिळालेले एक मेडल असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. तसेच ते म्हणाले, राजे छत्रपती व शिवाजी महाराज यांच्या राजधानीच्या पावनभूमीच्या ठिकाणी कर्तव्य करताना असे बक्षीस मिळणे म्हणजे मोठे अहोभाग्य आहे. त्यांनी वडखळ येथे पदभार स्वीकारल्यापासून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहून केलेल्या अवर्णनीय कामगिरीबद्दल त्यांना विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल संस्थांनी तसेच दैनिक नवराष्ट्र रायगड पुरस्कार दोन हजार पंचवीस कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून आतापर्यंतची समाजातील कीर्ती पाहता महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदरणीय कुमारी तटकरे यांच्या हस्ते सुद्धा सन्मान मिळाला होता. तसेच सोबती संस्था यांच्याकडून आदर्श पोलीस निरीक्षक म्हणून सुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला होता. गडब येथील आदर्श युवा संघटना इथून सुद्धा कर्तव्यदक्ष होतकरू आदर्श पोलीस निरीक्षक म्हणून वर्णी झाली होती. त्यांना मिळालेल्या या पुरस्कारांबद्दल त्यांचे वडखळ, कासू पेन तसेच संपूर्ण रायगड, कल्याण, शहापूर, ठाणे विभागातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसून येतो. सामाजिक कार्यकर्ते विभागातील प्रतिष्ठित नागरिकांनी देखील त्यांचे अभिनंदन केले. यापूर्वी असे अनेक पोलीस निरीक्षक वडखळ पोलीस स्टेशनला लाभले, परंतु असा कर्तव्यदक्ष मनमिळावू सगळ्यांसोबत आपुलकीने वर्तणूक करणारे अधिकारी यापूर्वी पाहिले नाही. पूर्वी लोक पोलीस स्टेशन म्हणजे घाबरायचे, पण आपल्या स्वभावाने सर्वांची मने जिंकून आपुलकीचे नाते निर्माण करणारे पोलीस अधिकारी आम्हाला लाभले याचा सार्थ अभिमान आहे. सौ लता गगे.